मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आपल्या सातपूर कॉलनीतील अशोकनगर अर्थात सातपूर कॉलनी पोस्ट ऑफिस या ठिकाणी भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झालेला आहे आणि सर्व अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी आहेत.
गाए तव जय गाथा, जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय.
Sunil Randhir, post master, Ashoknagar.
Mohan Dehade, postal assistant, Ashoknagar.
Avinash Kale.
Jayashree Gujar, postman, Ashoknagar.
Divyesh Darange, postal assistant, Ashoknagar.
Sandeep Jangid, postal assistant, Ashoknagar.
Khandoba Dade, postman, Ashoknagar.
Prashant Bhoye, postman, Ashoknagar.
मी या निमित्ताने सरांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्याची विनंती करतो.
आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. त्या निमित्ताने आम्ही सर्व कर्मचारी सकाळी साधारणतः साडेसात पावणे आठच्या दरम्यान इथे जमलो. अत्यंत उत्साहामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
अच्छा.
भारत माता की
जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.